प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी आणि जीवा दोघेही कॅफेमध्ये बसलेले असतात. आता जीवा तिला विचारतो, ए फराळाचं कुठंपर्यंत? त्यावरती नंदिनी म्हणते, आईने लिस्ट तयार केली, होईल हळूहळू. तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, हळूहळू नाही, आपण ना बुलेटच्या स्पीडने करूया फराळ, मिळून करूया, म्हणजे ना असा पटकन होईल फराळ. तेव्हा आता नंदिनी आश्चर्यानेच विचारते, तुम्हाला फराळसुद्धा येतो? आता लगेच जीवा ड्रामा सुरू करतो आणि आकाशाकडे बघून म्हणतो, आजी बघतेस ना, I mean ऐकतेस ना, तुझ्या नातवाची मस्करी करते तुझी नातसून, याला काय अर्थ आहे? आणि नंदिनीला म्हणतो, वरून जर टपली द्यायची सोय असती ना तर आत्ता आजीने बरोबर तुला. तेव्हा आता नंदिनी हसायला लागते आणि कान पकडून म्हणते, सॉरी आजी, पण मला असं म्हणायचं होतं, हे सगळंसुद्धा तुम्हाला आजीनं शिकवलं? तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, अगं मी कोण आहे? द जीवा देशमुख आहे मी. अरे हा जीवा देशमुख जेव्हा रव्याचे लाडू वळतो तेव्हा सगळे देशमुख जीवाकडे फक्त बघत राहतात आणि नंतर फक्त खात राहतात. हे हात फराळसुद्धा बनवू शकतात, हे हात कवितासुद्धा लिहू शकतात आणि हे हात. आता तो पुढे काही बोलणार तेवढ्यातच वेटर तिकडे येते. लगेच नंदिनी विषय बदलते आणि म्हणते, खाऊ पण शकतात. आणि मग त्याला हसतच म्हणते, ऑर्डर आली. ती वेटर पण आता या दोघांकडे बघून हसायला लागते. जीवा तिला म्हणतो, अगं थांब थांब, आणि मॉडेल थोडंसं बाजूला घेतो आणि म्हणतो, तोडशील नाहीतर, डेलिकेट आहे खूप. मग आता लगेच नंदिनी जीवा नंदिनीला म्हणतो, घे चहा घे, यांचा चहा ना खूप सॉलिड असतो. आता दोघंही एकमेकांना चिअर्स करतात आणि चहा प्यायला लागतात. आता बरेच दिवसानंतर दोघंही एकमेकांसोबत खूप छान गप्पा मारत अगदी चहाचा आस्वाद घेत असतात. खूप दिवसानंतर दोघंही खूप आनंदात असतात. आता या गप्पा चाललेल्या असताना जीवा खाता खाता त्याचं थोडंसं खाणं जे असतं ते त्याच्या ओठांच्या बाजूला लागतं. आता नंदिनी त्याच्याकडे पाहून त्याला खुणवत असते, पण जीवाला मात्र नक्की कुठे लागले ते कळतच नसते. तो इकडे तिकडे नुसताच हात लावत असतो. आता नंदिनी हसते आणि स्वतःहून स्वतःच्याच हाताने साफ करण्यासाठी आत पुढे करते. आता ती साफ करत असताना जीवासुद्धा तिच्याकडे पाहतच राहतो आणि नंदिनीसुद्धा जीवाकडे पाहत राहते. मग आता नंदिनी थोडीशी अवघडते. ती लगेचच आपला हात मागे घेते, पण तरीही जीवा मात्र नंदिनीकडे एकटक आपला पाहतच असतो. आता नंदिनी नजर चोरते आणि पुन्हा एकदा जीवाकडे पाहते. दोघेही एकमेकाकडे बघून हसायला लागतात. जीवाला मात्र आता खूप आनंद होत असतो, कारण त्याला हे सगळं आवडत असतं. नंदिनी आपली त्याच्याकडे नुसतीच पाहत असते. आता तितक्यातच तिथे पुन्हा एकदा वेटर येते आणि विचारते, सर अजून काही हवंय?
त्यावरती जीवा म्हणतो, खूप काही हवंय. त्या वेटरला तर काहीच कळत नाही. जीवाची आपली गाडी सुरूच होते. तो म्हणतो, बाबांच्या नजरेत अभिमान हवाय, दादाकडून शाबासकी हवी, आईशी गप्पा मारायच्या आहेत आणि ह्या ज्या मॅडम ना, असं म्हणून नंदिनीकडे बोट दाखवतो. आता ती वेटरसुद्धा नंदिनीकडे पाहायला लागते. या ज्या मॅडम आहेत ना, यांच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल हवे. आता जीवाने असं म्हटल्यावरती ती वेटरसुद्धा हसायला लागते. नंदिनीला सुद्धा लाजल्यासारखं होतं. ती अलगदच आपली गोड स्माईल करते. त्यावरती जीवा म्हणतो, इतकं सगळं हवे, आता बोल. त्यावर नंदिनी म्हणते, बोल नाही बिल. आणि हसतच म्हणते, बिल घेऊन या. आता ती वेटर बिल आणण्यासाठी जाते तेव्हा आता नंदिनी जीवावर ओरडून म्हणते, अहो काय किती बोलताय तुम्ही, दम बीम लागत नाही का तुम्हाला? तेव्हा आता लगेचच जीवा म्हणतो, तू असं बोलतीयस, उद्या जर मी गप्प झालो ना तरसशील माझी बडबड ऐकायला. आता असं म्हटल्यावरती नंदिनी 2 मिनटं शॉकमध्ये जाते आणि लगेचच त्याला म्हणते, तुम्ही आणि गप्प व्हाल, उभ्या जन्मात शक्य नाही हे. आता पुन्हा या दोघांची जुगलबंदी सुरू होणार तितक्यातच ती वेटर येते आणि बिल देते. आता नंदिनी बिल घेणार तेव्हा जीवा तिच्या हातातून ओढून घेतो आणि म्हणतो, माहोल हमने बनाया तो बिल भी हम पे करेंगे. नंदिनी म्हणते, अच्छा. आता जीवा पाकिट काढतो आणि पाकिटातून 500 रुपये काढतो आणि त्या मुलीच्या हातात देत म्हणतो, कीप the change. ती म्हणते, आहो सर ते. पण जीवा काही ऐकूनच घेत नाही. परत तिला म्हणतो, अरे राहू दे ग, कीप the change. ती परत म्हणते, आहो सर ते. तो परत म्हणतो, आहो राहू दे, कीप the change. तेव्हा आता ती वेटर वैतागून म्हणते, अहो सर 500 रुपये नाही, 800 रुपये बिल झाले. आता जीवा हसतो आणि म्हणतो, अरे मग असं बोल ना, कधी बोलणार तू? आणि पुन्हा पाकिटात पाहतो. आता त्याच्याकडे तेवढे पैसे नसतात. मग तो कार्ड देतो. हसतच हो म्हणते. काव्या एकदम खुश होते आणि पटकन नंदिनीला मिठी मारते आणि अगदी उत्साहातच म्हणते, ताई मी खूप खुश झाले, इतकी खुश झाले, काय बातमी दिलीस ताई तू. आणि तितक्यातच काव्याचं लक्ष नंदिनीच्या हातातल्या आनंद निवासच्या मॉडेलकडे जातं. आता काव्या लगेच नंदिनीची मस्करी करत म्हणते, हे कोणीतरी रागाच्या भरात तोडलं होतं. तेव्हा नंदिनी लगेचच म्हणते, कोणीतरी कशाला, मीच तोडलं होतं रागाच्या भरात. आणि नंदिनी पुढे म्हणते, पण जीवांनी आणि मी, आम्ही दोघांनी पुन्हा जोडलं हे. आणि काव्या, जीवांनी फक्त आनंद निवास मॉडेलच नाही जोडले, तर त्यांनी मला आनंद निवास पुन्हा मिळवून पण दिले. काव्या आता एकदमच खुश होते आणि म्हणते, खरंच काय सांगतेस ताई, मला खरंच ना खरंच खूप बरं वाटते गं हे ऐकून. असं म्हणून तिच्या हातातनं आनंद निवासचं मॉडेल घेते आणि म्हणते, तू दे तिकडे, तुझ्या आनंद निवासला आता कोणाचीही नजर नको लागायला, दे त्याला ना, मी देवासमोरच ठेवते. असं म्हणून ती आता देवाच्या समोर आनंद निवासचं मॉडेल ठेवते.
आणि मग एकदम आनंद निवासच्या मॉडेलची दृष्टच काढते. आता दोघीही देवाला नमस्कार करतात. पुन्हा आता ही काव्या नंदिनीला विचारते, ताई बरं असं शॉर्टमध्ये नको सांगू, सगळं जे काही झालं ना ते मला एकदम सविस्तरमध्ये सांग. मग आता नंदिनी काव्याला घडलेला सगळा प्रकार एकदम सविस्तर सांगायला लागते की आनंद निवासची बोली लागली होती आणि तितक्यातच जीवा तिथे आले आणि जीवाने तिथे 10 करोड असं स्वतःहून अनाऊन्स केलं आणि मग जीवाने कशी फाईल घेतली, त्याच्यावरती सही केली, चेक दिला, चाव्या घेतल्या आणि कशा गुडघ्यावर बसून त्या चाव्या मला दिल्या, हे सगळं ती आता सविस्तर काव्याला सांगत असते. हे सगळं ऐकल्यावरती काव्या आता जोरजोरात टाळ्या वाजवते आणि म्हणते, क्या बात आहे ताई, एक नंबर, सुपर. या अशा लोकांसोबत ना असंच वागायला पाहिजे, नाहीतर काय. आणि मग पुन्हा म्हणते, मस्त बातमी the less ग ताई, खरंच मला ना खूप बरं वाटतंय बघ ना. दिवाळी जवळ आली आणि तुझ्या आणि माझ्या दोघींच्याही आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम दूर झालेत. जन्मेजयनी तुला आनंद निवास परत मिळवून दिला आणि मानिनी काकू त्यासुद्धा आता माझ्याशी परत पहिल्यासारखं वागतायत. सगळं नीट होतं. आता मनावरचं ओझं आता हलकं झाल्यासारखं वाटतं ताई. मग आता दोघीही पुन्हा गणपती बाप्पाच्या पाया पडतात. आता नंदिनी म्हणते, खरंच ही दिवाळी ना आपल्या दोघींसाठी खरंच आनंद घेऊन आली. नंदिनी आता काव्याला म्हणते, हे बघ, वादळ आली आपल्या आयुष्यात, पण या वादळांची झळ आपल्यापर्यंत कोणीही पोचू दिली नाही, कारण आपली माणसं आपल्या पाठीशी उभी राहिली नाही का? तुला वाचवायला पार्थ पुढे आले आणि माझ्यासाठी जीवा. तुला.